राज्यातल्या बेरोजगारासाठी लढत असताना कुठल्याही गोष्टीला सामोरं जाण्याची तयारी ठेवून बालाजी पाटील चाकूरकर ह्या लढ्यामध्ये उतरलाय. आज माझ्या घरी लग्नाचा समारंभ आहे. माझ्या घरचे लोक नाराज असताना मी माझ्या घराकडे काय अडचणी येत आहेत ते न पाहता हे माझे खऱ्या अर्थानं जे आता बेरोजगार होणार आहेत लेकरं, त्या लेकरांना रोजगार मिळवून देण्यासाठी मी या आंदोलनामध्ये पूर्णतः तन मन धन काही देणार नाही. मी आता यावेळेस ह्या मानसिकतेनं होतो, पण थोडा धन लागतोच आहे. पण प्रशिक्षणार्थ्यांनी महिलांचं नेतृत्व म्हणून म्हटल्यानंतर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी खर्चाची पण जबाबदारी उचललेली आहे. असं समाधानकारक चित्र आज या आंदोलनाचं आपण एकनाथ मामाच्या गावात येण्याच्या आधी, अहो आल्यावर तर भेटतीलच, पण मामाच्या गावात येणार म्हणल्याबरोबर पोलीस प्रशासन त्यांची भंबेरी साधी नव्हती साहेब. सुटकेचा निश्वास टाकला, एक चित्रपटातला थरार झाल्यासारखी भेट झाली, ऐतिहासिक ऐतिहासिक भेट झाली. आणि या ऐतिहासिक भेटीमध्ये धीरज काहीतरी तुम्हाला काहीतरी गुळगुळ बोलत होता म्हणे, जरा भोळा आहे, त्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, तळमळीचा कार्यकर्ता आहे, त्याला काय बोलावं कसं बोलावं कळत नाही, त्याला घाई झाली जरा थोडीशी, तर तो जरा काय बोलला असेल चुकीचं काही, तर ते काही मनावर धरू नका कोणी पण. मी आता फक्त प्रशिक्षणार्थी बांधवांना हेच सांगणार आहे की उद्याचं ठरलेलं आंदोलन एवढं होऊन सुद्धा आपण आपलं आंदोलन मागे घेतलेलं नाही. लक्षात घ्या सर, आपण आपलं आंदोलन मागे घेतलेलं नाही. उद्या ठरल्याप्रमाणे आपल्या मामाच्या गावामध्ये आपणाला मोठ्या संख्येनं आपल्या परिवारातल्या सदस्यासह उद्या आपणाला ठाण्यामध्ये मामाच्या गावात यायचं आहे. मग तुम्ही म्हणाल एवढी तर खूप चांगली भेट झाली, सकारात्मक झाली, मग आता मामाच्या गावात जायची गरज काय? अहो, ही सकारात्मक भेट झाली, भविष्यातल्या आंदोलनाची दाहकता लक्षात आणून देण्यासाठी उद्या ठाण्यामध्ये आपणाला येणाऱ्या आंदोलनाची परवानगी घेऊन बालाजी पाटील चाकूरकर तुमच्याकडे लाईव्ह आलेला आहे. परवानगी घेतली आहे उद्याच्या आंदोलनाची आणि आपण उद्याचं आंदोलन करायचंय. आता एवढं सहकार्य आपणाला त्यांनी केलंय म्हणून आपण त्यांना सांगितलंय की आम्ही उद्याचं एक दिवसाचं आंदोलन आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये करू.
आणि हे आंदोलन जी आर मिळेपर्यंत जे बेमुदत आंदोलन आम्ही करणार होतो ते आंदोलन तूर्त आठ दिवसासाठी आम्ही स्थगित केलेलं आहे. किती? आठ दिवसासाठी.
आठ दिवसासाठी. हा.
पुन्हा पुन्हा पुढच्या रविवारी या पाच दिवसात मामा काय करतात ते बघूया. मामा जर काही हालचाल केलेले दिसले ती पण आपणाला लक्षात येईल. आणि आपणाला जर मामा किंवा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सरकार जर आपल्या या प्रशिक्षणार्थी भावासाठी, भाच्यासाठी, बहिणीसाठी जर काही हालचाल या आठ दिवसामध्ये नाही केली तर पुन्हा मामाच्या गावात पुढच्या रविवारी या ठिकाणी आपणाला यायचं आहे आणि दिवाळी काळीच दिवाळी साजरी करायची आहे. तूर्त एक कृतज्ञता पोलीस विभागानं आणि एकनाथ मामानं दाखवलेली सहृदयता याकरिता त्यांना पाच दिवसाचा वेळ, म्हणजे अ, कार्यालयीन कामकाज सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार पाच दिवस असतं. या पाच दिवसाचा कार्यालयीन कामकाजाचा वेळ त्यांना देऊया आणि त्या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये मी मुंबई सोडणार नाही.